Hi guys, welcome back to Shikhare family. तर आज मी बनवणार आहे खारं वांगं. त्यासाठी मी मसाला अगोदर करून घेणार आहे. तर मसाल्यासाठी मी इथे खोबरं घेतलं आहे, मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे, कांदा घेतला आहे आणि थोडंसं पांढरं तीळ घेतलं आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आपण ॲड करणार आहोत. आणि आता हे सर्व वाटण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक करून घ्यायचं नाही आहे, थोडंसं जाडसर असं वाटण करून घ्यायचे. इथे मी 5 वांगे घेतलेत, असे चिरून घेतलेत मी वांगे. मी हे खारं वांगं कुकरला करणार आहे. कुकरला झटपट होतं आणि छान त्याची ग्रेव्ही जी आहे ते अशी घट्टसर होते. कुकरमध्ये कोणतीही भाजी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पाणी जास्त ओतायचं नाही आहे, कारण की कुकरमध्ये पाणी आटलं जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला लागेल तेवढंच पाणी ओतायचे. इथे मी छान असं तेल गरम करून घेतलं. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं जिरं. मी जो वाटण करून मसाला घेतला होता तो टाकणार आहे. करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे 1 चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, चवीनुसार मीठ आणि हे मिक्स करून घ्यायचे. आता आपला हा मसाला चांगला असा भाजून घ्यायचा आहे, त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. बाकी याच्यामध्ये आपण काय सुद्धा टाकणार नाही आहोत, फक्त शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. त्याच्यामुळे हा मसाला आपण आता चांगला भाजून घ्यायचे. मी थोडंसं पाणी टाकून भाजून घेते मसाला. थोडंसं पाणी टाकून असं छान असा भाजून घ्यायचे.
बघा मसाल्याला कसं तेल सुटलंय. असं तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेतला की आपल्या वांग्याचा जो रस्सा होतो त्याची चव खूप छान लागते. आणि आता याच्यामध्ये मी वांगे टाकून घेणार आहे. वांगे टाकल्यानंतर ना हे पुन्हा एकदा छान मिनिटे मिक्स करून घेतल्यानंतर ना मी याच्यावरती 5 मिनिटे झाकण ठेवते. झाकण ठेवून द्यायचे 5. त्यानंतर हे पुन्हा मिक्स करून घ्यायचे. आणि वांग्यामध्ये शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, कारण गरम पाण्याने आपलं जे जेवण असतं त्याची चव बदलत नाही. आता मी ह्याच्यामध्ये मला जेवढं हवं आहे तेवढंच गरम पाणी ओतते, एक्स्ट्राचं नाही ओतणार आहे मी. आता वांग्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे आणि कुकरचं झाकण लावून देणार आहे. उकळी यायला लागले पहा. आता याच्यात मी शेंगदाण्याचं कूट टाकते 2 चमचे आणि मिक्स करून घ्यायचे. कुकरचं झाकण लावून मी 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. तयार आहे आपलं वांग. हे पहा किती छान शिजलंय. 2च शिट्टीत छान शिजलं जातं वांग. अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.